नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ZP भरती म्हणजे जिल्हा परिषद भरती 2023 मधील अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे आणि जिल्हा परिषद जालनाची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. आणि पदाचं नाव बघू शकता, आरोग्य सेवक 40% या संवर्गातील अंतिम निवड आणि अंतिम प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर बघा, खुल्यासाठी एकूण 11 जागा आहेत, 10 + 1, एक अंशकालीन पद आहे. तर कट ऑफ बघूया आपण प्रत्येक कास्टचा. तर पहा, खुला कट ऑफ गेलेला 166 मार्कवर. त्यानंतर बघा, खुला खेळाडू एक जागा आहे आणि कट ऑफ गेलेला आहे 134 मार्कवर. त्यानंतर बघा, खुलामध्ये माजी सैनिक 3 जागा आहे आणि कट ऑफ गेलेला आहे 120 मार्कवर. ठीक आहे. त्यानंतर बघा, खुला प्रकल्पग्रस्त एक जागा आहे आणि कट ऑफ गेलेला आहे 150 मार्कवर. ठीक आहे. त्यानंतर बघा, खुला अंशकालीन मध्ये कट ऑफ गेलेला आहे 96 मार्कवर. 2 जागा होत्या, एक निवड झालेली आहे आणि एक ओपनमधून भरलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, अनुसूचित जातीमध्ये एकूण 6 जागा आहे आणि एक अंशकालीन, एकूण टोटल झालेल्या 7 जागा. तर कट ऑफ गेलेला आहे अनुसूचित जातीचा 158. ठीक आहे. त्यानंतर भटक्या जाती सॉरी जमाती क कट ऑफ गेलेला आहे 158, एक जागा होती. भटक्या जमाती ड 2 जागा आहे आणि कट ऑफ गेलेला 158 मार्कवर. त्यानंतर बघा, विशेष मागासवर्ग प्रवर्ग म्हणजेच विमाप्र कट ऑफ गेलेला आहे 150, एक जागा होती. त्यानंतर बघा, इतर मागासवर्ग प्रवर्ग 6 + 1 टोटल 7 जागा आणि कट ऑफ गेलेला आहे 160 गुणांवर. त्यानंतर पुढे बघा, इतर मागासवर्ग माजी सैनिक एक जागा आहे आणि कट ऑफ गेलेला 112 मार्कवर. त्यानंतर बघा, आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच EWS cut off गेलेला आहे 160 गुणांवर. त्यानंतर बघा, आर्थिक दुर्बल घटक माजी सैनिक कट ऑफ गेलेला आहे 106 मार्कवर. त्यानंतर बघा, दिव्यांग प्रवर्ग OBCमध्ये कट ऑफ गेलेला आहे 122 मार्कवर. तर अशा प्रकारे जालना 40% आरोग्यसेवक या पदासाठी फायनल मेरिट जाहीर झालेला आहे. ही यादी तुम्हाला बघायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे टेलिग्रामची.